पनीर भाजी झाली, आता मी व्हेज पुलाव करते. इथे मोठ्या पातेल्यामध्ये 7 किलो बासमती तांदळाचा व्हेज पुलाव.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता जवळपास दुपारचा आहे ना 1-1:30 वाजला आहे. आज आहे 24 मे आणि तुम्हाला सर्वांना समजलं असेल आज आपल्या पूजाचा बर्थडे. तर आजचं पूजा 25 वर्षाची पूर्ण झाली, तर ही सर्व काही तिच्या बर्थडेची तयारी चालू आहे आज. आणि मी स्वयंपाक बनवते, तर स्वयंपाकाला लवकरच सुरुवात केली होती, कारण मी काही आचारी सांगितला नाही, कारण आज मी सर्वांसाठी माझ्या हाताने स्वयंपाक बनवणार आहे. सर्वांना माझ्या हातची रेसिपी खायची ना, त्यामुळे आता मी कुकरमध्ये इथे मगज बी आणि तुकडा काजू आणलेला होता जो भाज्यांसाठी वापरतात, तो आहे ना बॉईल करून घेते एका कुकरमध्ये. आणि दुसऱ्या कुकरमध्ये मी इथे कांद्याचे मोठे मोठे असे काप केले, कांदे पण बॉईल करायचे. आता मी तुम्हाला जेवणाचा मेनू काय करणार आहे ते पण सांगते. तर आधी जसं मी सांगितलंच होतं की मी व्हेज पुलावसाठी काल मार्केटमध्ये जाऊन बऱ्याच भाज्या घेऊन आली होती आणि त्याच्यासोबत पनीर, मटर पनीर बनवणार आहे. तर याचीही सर्व काही आम्ही तयारी करतोय. सकाळी आई, अर्चना, अंशू, शिव आले होते माझ्याकडे इकडेच. मग आम्ही सर्वांनी सकाळचं जेवण केलं आणि जेवण झाल्यानंतर आम्ही लगेच तयारीला लागलो. संध्या पण येणार आहे थोड्या वेळाने. अर्चना आली होती सर्व आवरून, तर ती पण मला हेल्प करत होती. सुरुवातीला तर आम्ही सर्व भाज्या मस्त कट करून घेतल्या. त्यानंतर मग मला काही मिक्सरच्या भांड्यामध्ये भाज्यांची ग्रेव्ही वगैरे करायची होती ना, तर मग त्याला सुरुवात केली. मी टोमॅटो कापून घेतले आणि आता प्युरी करते टोमॅटोची, मटर पनीरची ही सर्व काही तयारी करते. आणि जवळपास 100-125 लोकांचा स्वयंपाक करायचा होता. तर ही सर्व माझी घरातली फॅमिली, नातेवाईक, माझी माहेरची पण आणि सासरची पण. त्या दिवशी मी 100 केचं सेलिब्रेशन हॉटेलला केलं ना, तर बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स आल्या होत्या की ताई तुम्ही सासरच्या माणसांना नाही बोलवलं किंवा मग माहेरची मामा मावशी दिसले नाही. म्हणून मग मी म्हटलं 4-5 दिवसानंतर पूजाचा 24 मेला बर्थडे पण आहे, तर आपण त्याच दिवशी सर्वांना बोलवू आणि मस्त पार्टी देऊ सर्वांना. आणि पूजाचा पण लग्नाच्या आधीचा आमच्या घरामध्ये हा शेवटचा बर्थडे, त्यामुळे मग थोडासा धूमधडाक्यामध्येच झाला पाहिजे ना, म्हणून मग ही सर्व काय आमची तयारी चालू आहे. आणि हॉटेलपेक्षा सर्वांनी घरी मिळून केलेलं सेलिब्रेशन बघायला तुम्हालाही आवडत असेल ना, म्हणून मग मी घरीच ठेवलं. आता इथे मी मटर पनीरच्या भाजीची ही सर्व काही तयारी करून घेतली. कांदे बॉईल केलेले होते तर त्याची ना अशी पेस्ट करून घेतली मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये. आणि आता इथे मी किचनमध्येच मोठी शेगडी लावलेली आहे, तर शेगडीखाली मोठी प्लेट पण ठेवली, कारण फरशी कधी कधी तापते आणि फुटते ना, त्यामुळे. आता शेगडीवरती मोठं पातेलं ठेवलं आणि पातेल्यामध्ये तेल टाकलं, तेल थोडंसं गरम होऊ दिलं. त्यानंतर मी आता कांदा पेस्ट त्यामध्ये टाकते. तर मटर पनीरची भाजीची रेसिपी ना मी मागच्या वर्षी आचारीची बघितली होती, जेव्हा पूजाचा सुपारीचा कार्यक्रम झाला ना त्यावेळेस त्यांनी केली होती, तर मी ती बघून घेतली, त्यामुळे मग मी शिकलेली आहे रेसिपी करायला. आणि आलं लसूण पेस्ट पण मी करून घेतली, तर ती पण कांदा मध्ये टाकली. आता त्याला पण छान असं गोल्डन ब्राऊन रंगावरती चांगलं परतवून घेते. तर मटर पनीरची भाजी खरंच खूप भारी झाली होती आणि सर्वांना आवडली. आता मटर पनीरच्या भाजीची रेसिपी इथे काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगत नाही, कारण भाजी ना थोडी जास्त क्वांटिटीमध्ये करायची होती, त्यामुळे अंदाज येणार नाही. सर्व काही जिन्नस इथे मी अंदाजेच घेतलेला आहे. टोमॅटो प्युरी पण मी कांदा पेस्टमध्ये टाकली आणि आता 15 ते 20 मिनटं याला चांगलं शिजू देणार आहे तेल सुटेपर्यंत. माझ्या सुवर्णास किचन या चॅनेलवरती मटर पनीर, पनीर कढाई रेसिपी टाकलेलं आहे मी, तुम्ही तिथे जाऊन चेक करून बघू शकता. पनीर आणलेलं होतं 4 किलो, पण 4 किलो थोडं कमी पडलं, तर नंतर पुन्हा आम्ही शेवटी 1 किलो आणून घेतलं. तर पनीर पण संध्याला मी कट करायला सांगितलं आणि मगज बी काजू तुकडाची पेस्ट केलेली होती मी, ती पण टाकली आणि काही मसाले टाकले. तर पनीरच्या भाजीला किचन किंग मसाला लागतो, तर तो मी सध्या काही बनवलेला नाही, पण मी तो पण बनवणार आहे. तर तो मी रेडीमेड आणलेला होता मार्केटमधून, तो टाकला आणि लाल तिखट, धना पावडर, हळद पावडर हे सर्व टाकलं. त्यानंतर कसुरी मेथी, हिरवीगार कोथिंबीर टाकली वरतून आणि आता ग्रेव्हीला चांगलं शिजू देणार आहे. संध्याने मला सर्व पनीरचे काप करून दिलेले होते. पनीरचे काप आता मी तेलामध्ये ना तळून घेणार आहे, कारण तळल्यामुळे पनीर छान लागतं. मोठी बहीण काही दिसत नाही, कारण ती ना गेली शॉपिंगला, कारण 2-3 दिवसांनी सौरभची एंगेजमेंट आहे ना, तर त्याची काही शॉपिंग करायची बाकीच होती, त्यामुळे मग ती नाशिकला गेली आणि 4पर्यंत येणार होती. आता अर्चनाने आणि संध्याने मला बरीच तयारी करून दिली होती. पनीर पण कट करून दिलेलं होतं, तर ते मी ना तेलामध्ये फ्राय केलं थोडंसं, असं थोडंसं नॉर्मल गोल्डन रंगावरती तळून घेतलं आणि लगेच ग्रेव्हीमध्ये टाकलं. आजचा मेनू मटर पनीर, व्हेज पुलाव, चपाती आणि स्वीटमध्ये जिलेबी ठेवलेली. तर जिलेबी काही घरी नाही करत आहे मी, कारण जास्त क्वांटिटीमध्ये जिलेबी करायला बराच वेळ लागेल आणि गरम गरम जिलेबी खावी लागते, करून काही ठेवता येणार नाही. त्यामुळे मी जिलेबीची ऑर्डर बाहेरच दिलेली आहे. जेव्हा जेवायचा टायमिंग होईल ना त्यावेळेस ती गरम गरम बाहेरून आणता येईल. तर पूजाला आहे ना जिलेबी खूप आवडते, ती पण ऑरेंज कलरची, म्हणून मग मी तीच ऑर्डर करायला लावली. तर ती नंतर येईल. आणि पनीर पण आता इथे तळून झालेलंच होतं, थोडं राहिलं होतं, तर मी संध्याला सांगितलं तळायला. रेणुका पण आलेली होती, माझी जाऊबाई लहान आहे.
सर्व माझ्या जाऊबाई आता आल्या आहे. सविता आली, मनीषा आली, रेणुका आली. रेणुका भांडे घासते. थांब आता जरा वेळ, मग थोड्या वेळ चपात्या वगैरे करू आपण. हां, अजून गरम होतं ना, खूप ऊन आहे. थोडंसं ऊन खाली झालं का मग करू चपात्या. हां, पीठ पण मळायचं आहे. अजून वेळ आहे, बसा ना तोपर्यंत इकडंच बसा, इकडे लय गरम होतं किचनमध्ये. फॅन लावलाय मी, किचनमध्ये खूप गरम होतं ना, त्यामुळे संध्याला खूप गरम झालंय. पनीर तळते. पाणी घे ना सविता, पायरीवर जार आहे पाण्याचा. खूप गरम होतंय मला तर. आता पनीरची भाजी झाली आहे, आता व्हेज पुलाव बनवायचा बाकी आहे. सर्व काही तयारी केलेली आहे.
मस्त झाली पनीरची भाजी. संध्या कुठे गेली ग? पनीर भाजी झाली. आता मी व्हेज पुलाव करते इथे मोठ्या पातेल्यामध्ये 7 किलो बासमती तांदळाचा व्हेज पुलाव. सर्व भाज्या टाकल्या पातेल्यामध्ये. आता त्या तेलामध्ये थोडाफार फ्राय करून घेते आणि काही खडे मसाले, कांदा, आलं लसूण पेस्ट टाकले.
व्हेज पुलाव पण मस्त झालेला होता. तर मी पहिल्यांदा जास्त क्वांटिटीमध्ये व्हेज पुलाव घरी बनवला आणि रील पण बनवलेली आहे शॉर्टवरती, नक्की तुम्हाला येईल तेव्हा तुम्ही बघा, खूप टेस्टी झालेला होता.
अगं मग तुम्हाला गरम होतंय म्हणून मी फॅन लावून दिलाय ना ग. हे बघा बरं, मामी पण तिकडे चपात्या भाजते आहे. सर्व चपात्या करताय आता. मनीषा, चहा प्यायचा आहे का, का सरबत बनवायचा? गरम झालं, सरबत करायचा मग लिंब आहे, सरबत करू.
ए, द्या ना इकडे.
फक्त चपात्या राहिल्या आहे. आता हे सर्वजण चपात्या करताय. माझा व्हेज पुलाव झाला. वरती डेकोरेशन करताय. चला आता तुम्हाला दाखवते डेकोरेशनचं काय चालू आहे, बघून येते मी. आणि सकाळपासून तुम्हाला पूजा काही दिसली नाही. आमची संध्या माझे ब्लॉग बघते, सकाळपासून आली माझ्या मदतीला. मळा बंद, भाजीपाला बंद, सर्व काही बंद करून आली आहे. <laughs> चला आता वरती बघू कुठपर्यंत डेकोरेशन झालेलं आहे. वा, सर्व पांढरं पांढरंच करून ठेवलंय. सर्व व्हाईट व्हाईट का बरं केलंय? कुठे गेले मेन कारागीर? कुठे गेले डेकोरेशनचे? तुम्ही का? कोण आहे मेन कारागीर? ते का तुम्ही? नाही हो. <laughs> आमचे जावई पण मदतीला आले माझ्या. ते पण हॉलिजन लावताय. हॉलिजन आहे तो. आणि हे काय आहे?
बोर्ड लावायचं.
बोर्ड आहे, त्याच्यावर लावायचा. हा दादा पण फुगे फुगवतोय मशीनने. काय नाव आहे तुझं?
उमेश.
उमेश.
क्षत्रिय.
छान करा बरं का. युट्यूब चॅनल आपलं, म्हणजे तुम्हाला जर कोणाला आवडलं, छान डेकोरेशन केलं तर तुम्हाला.
चालले.
फुगे चालले उडून.
चॅनल फुगे दिसतील.
फुगे चालले हवेने उडून. पूर्ण काही झालेलं नाही अजून, झाल्यावर आपण परत येऊ बघायला. हे मशीन फुगे फुगवण्याचं आहे ना? असा पर्पल कलर आणि क्रीम कलर आणलाय का फुग्यांचा? खूप गरम होत आहे, पण वरती आल्यानंतर हवा छान लागते, गरम अजिबात होत नाही. या.
झालं की?
आली का पूजा? आली?
आली ना.
आली का?
काही नाही, तब्येत कशी जी.
बघते बघते, थांबा.
पाहून घे.
खूप छोटा दिसतोय मला बॅनर. त्याचा दोन बॅनर आणले का? आमचे होणारे जावई पण आले, डेकोरेशन करताय, मदत करताय. <laughs> चला, आता पूजा आली आहे, बघू ती कुठे गेली होती, काय काय आणलं. चल, तुला यायचंय का?
हा मग.
तू काय करत होता?
अगं, बॅनर आणायला गेलो होतो.
बघितलं ना, सागर भाऊ आत्ताशी आलाय.
अवतार बघितलं ना सागर भाऊचा?
कुठं खड्डे खंदत होता का?
सोडायचे नाही, सोडायचे नाही, सोडायचे नाही.
ए पूजा, तुझा लग्नाच्या आधीचा शेवटचा, म्हणजे लग्नाच्या आधीचा शेवटचा आमच्या घरात बर्थडे. जे पैसे देतील ते फक्त घेत राहायचे.
घेत राहायचे, घेत राहायचे. तुला लय जड झालं, मामा भक्कम आहे सांभाळायला. का गं? टेन्शन घ्यायचं नाही, आपला आहेर इथंच मिटला पाहिजे डायरेक्ट.
सुवर्णताईंची मुलगी पूजा. आज माझं लग्नाच्या आधीचा शेवटचा बर्थडे आहे. आणि मला माहिती आहे तुम्ही सगळे मला बर्थडे विश करताय, त्याच्यामुळे धन्यवाद सगळ्यांना माझ्याकडून. असंच भरभरून प्रेम करत राहा.
ठेव ना तेजू, पटापटा ग्लास ठेव.
मला काढ पटापटा ग्लास. मला पण द्या ग, मला खूप गरम झालंय.
तिला दे ग पहिलं.
तर
बाहेर दे.
आता थंड वाटलं का नाही तुम्हाला? थंडगार. धरा हो.
चार पाच जण आहे. किती? चार जण आहे ना बाहेर?
तुम्ही घ्या एकदा, धरा.
पहिले दे ना.
दे.
दे अजून.
बरोबर आहे ना एकदम? थोडी बारीक आहे. ए, बाहेर.
मस्त केलाय. हा, देऊ राहिली, देऊ राहिली. दे ग तेजू त्यांना. सब्जा खूप आला माझ्या ग्लासमध्ये.
कमी करायचंय का? पहिले धर ग. धर आहे तुला. हा, धर इकडे.
अजून दोन ग्लास द्यावा लागेल.
तुम्हाला गार वाटलं ना? लय गरम झालं होता माझ्या.
हा, एक आहे.
तुझ्या बहिणीला दे.
सागर भाऊ रेडी होऊन आला.
एकदम टाकाटक. गाडी कशी वाटते आपली?
छान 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 केली. टी शर्ट घालून आला तू, शर्ट नाही घालून आला.
गरम लय गरम होतं, गरम.
गरम होतंय. जा सर्व वर. मी पण आता माझी तयारी करून घेते. घरातली सर्व कामं आवरली होती, स्वयंपाक पण झालेला होता. तर मग मी माझी तयारी केली. तर मी व्हाईट रंगाची साडी वेअर केलेली आहे. तर कशी दिसते मी? साधा सिम्पलच मेकअप असतो माझा, तुम्हाला माहितीच आहे. आणि आपली क्यूट अंशू, अंशूने पण न्यू फ्रॉक घातलेला होता, मस्त शेंडी घातलेली होती केसांची आणि खूप क्यूट दिसते ना. अर्चना पण तिचे केस विंचरते, तिची तयारी झालेली होती. अर्चना पण घरी जाऊन साडी वगैरे चेंज करून आली. सर्व मेकअपला गेलेले आहे माझ्या जाऊबाईन, त्या सर्व पण येतील आता थोड्या वेळातच. पूजाची पण तयारी झालेली होती.
इतक्या उशिरा का बरं आली? आणि दाजी कुठे? हा का, चल वर. हा, वर चला. सर्व फॅमिली मेंबर येऊ राहिले आता हळूहळू. चल ना वरती. चला आता तुम्हाला सर्वांना डेकोरेशन दाखवते मी, पूर्ण झाले.
पूजाच्या birthday celebration decoration आम्ही वरती टेरेसवरतीच केलं, कारण खाली हॉलमध्ये सर्वांना बसायला जागा कमी पडली असती, त्यामुळे मग टेरेसवरतीच हा कार्यक्रम ठेवला. सर्व माझी माहेरची फॅमिली आलेली आहे. मामी तर दुपारीच आल्या होत्या आणि त्यानंतर मावशी आल्या, चंदा मावशी, लता मावशी, भारती मावशी, मावशींच्या मुली आल्या, सर्वजण आल्या. सर्व सासरची फॅमिली पण येईल माझी, कारण ते जॉबला असतात काही जण, तर ते पण येतील उशिरा थोडेसे. मामा, वडील, मावशी तर फॅन घेऊनच बसलेली आहे. भारती मावशी, तिला खूप गरम होत होतं. सागर पण आलेला आहे. तर सर्वजण इथे वरती गप्पा मारताय बसले. संध्या पण आली होती. आणि अशा प्रकारे पूजाच्या सेलिब्रेशनचं डेकोरेशन इथे केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं, आवडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आज पूजाचे 2 सेलिब्रेशन इथे होणार आहे, ते तुम्हाला सर्व पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.